शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोयाबीन पीक तुमचं फुलोऱ्यामध्ये आहे आणि फुलोऱ्यामध्ये तुम्हाला आता स्प्रे करायचा आहे, तर कोणता स्प्रे तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो याबद्दल माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico या आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Palvi Agrico YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, सध्याच्या कंडिशनमध्ये सोयाबीन जे आहे साधारण 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान या कालावधीमध्ये आहे आणि या कालावधीमध्ये आपल्याला फुलोऱ्यामध्ये सोयाबीन असलेली पाहायला मिळते. या फुलोऱ्यामध्ये फुल व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे, फुलगळ झाली नाही पाहिजे, त्यासोबतच फुलाचं रूपांतर फळामध्ये झालं पाहिजे, म्हणजे शेंगामध्ये रूपांतर झालं पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला एक युनिक कॉम्बिनेशन वापरणं अतिशय गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये आपले कळींची गळ झाली नाही पाहिजे, बुरशीचा प्रादुर्भाव वाढला नाही पाहिजे आणि कीड, अळी किंवा थ्रिप्स किंवा इतर पांढऱ्या माशीसारखी कीड ही आपल्या प्लॉटवर आली नाही पाहिजे. तर याच्यासाठी एक जबरदस्त फवारणी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला वापरायचं आहे Palvi Agricoचं पायलोरा हे कीटकनाशक, ज्याच्यामध्ये आपल्याला पायरीप्रॉक्झिफेन 10% यासोबतच आपल्याला बायफेन्थ्रिन 10% हे पाहायला मिळतं. याच्याऐवजी तुम्ही शक्ती प्लस हे सुद्धा वापरू शकता, ज्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस 35% आणि फिप्रोनिल 3.5% EC फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळतं. आता याच्यामध्ये जर तुम्ही पायलोरा हे वापरत असाल तर साधारण 1 मिली ते 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी हे आपल्याला वापरायचं आहे आणि जर शक्ती प्लस तुम्ही याच्यामध्ये वापरत असाल तर 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगाची वाढ होण्यासाठी किंवा शेंगाची फुगवण होण्यासाठी देखील एक ॲमिनो बेस्ड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये कोणतं घ्याल, तर याच्यामध्ये आपण फॅन्टॅक प्लस हे घेऊ शकतो, ज्याचं 200 मिली प्रति एकरसाठी प्रमाण आपल्याला वापरायचं आहे किंवा पंपासाठी जर म्हटलास तर 20 मिली प्रति पंपासाठी याचा आपल्याला वापर करायचा आहे. याच्यासोबत शेंगाची वाढ झालीच पाहिजे, त्यासोबतच फॉस्फरसचं प्रमाण आणि पोटॅशचं प्रमाण सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये मिळालं तर याच्यामध्ये फुलाचं रूपांतर फळात होतं आणि फळाची फुगवण सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये होते. तर याच्यामध्ये आपल्याला महाधन कंपनीचं 05234 हे वॉटर सोल्युबल खत वापरायचं आहे, प्रति पंपासाठी 100 ग्रॅम म्हणजेच 1 एकरसाठी 1 किलो एवढं प्रमाण आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. यामुळे काय होणार आहे तर फुलाचं रूपांतर शेंगेमध्ये होणार आहे आणि शेंगाचा दाणा फुगण्यासाठी सुद्धा याचा फायदा होणार आहे. त्यासोबतच याच्यामध्ये आपल्याला अँट्राकॉल हे बुरशीनाशक वापरायचं आहे, ज्याचं प्रमाण 40 ग्रॅम प्रति पंप एवढं घ्यायचं आहे. हा एक परिपूर्ण डोस आहे ज्यामध्ये आपल्याला फुलांची संख्या किंवा फुलसंख्या जी आहे ही मेंटेन राहणार आहे, फुलांची गळ होणार नाही, फुलाचं रूपांतर शेंगेमध्ये होणार आहे, त्यासोबतच शेंगाची फुगवण सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये होणार आहे. जोपर्यंत तुमची पुढची फवारणी येत नाही तोपर्यंत तुमच्या कळीला किंवा शेंगेला धक्का लागणार नाही, त्यासोबतच कोणतीही कीड झाडावर अटॅक करणार नाही. त्यामुळे जे 2 कीटकनाशक दिलेत त्यापैकी तुम्ही कोणतेही एक वापरू शकता. एकतर पायलोरा हे कीटकनाशक वापरू शकता किंवा शक्ती प्लस हे कीटकनाशक त्याच्यामध्ये वापरू शकता. एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक वॉटर सोल्युबल आणि एक ॲमिनो बेस्ड मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट एवढं आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीनची वाढ अतिशय चांगल्या प्रमाणात दिसेल. कोणत्याही प्रकारची न्यूट्रिएंट डेफिशियन्सी तुम्हाला इथं जाणवणार नाही. जास्तीत जास्त फुलोरा आणि जास्तीत जास्त शेंगा तुम्हाला झाडाला लागलेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या Palvi Agrico YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करत राहा. धन्यवाद.